अभंग क्रमांक पंचेचाळीस. ढेकरे जेवण दिसे न साचे, नाहीतरी कांचे कुंथाकुंथी. हेही बोल तेही बोल, कोरडे फोल रुचविन. गव्हाचिया होती परी, फकेवरी खाऊ नये. तुका म्हणे असे हातीचे कांकण, तयासी दर्पण दिल्हाळक. अर्थ, भोजनाच्या तृप्तीनंतर दिलेली ढेकर खरी असते, पण भोजन न करता दिले दिलेली ढेकर हे ढोंग असते. भोजन करून तृप्तीने दिलेली ढेकर हा अनुभव असतो, तर भोजन न करताच दिलेली ढेकर हे फोलपटाप्रमाणे असते. गव्हाच्या पिठाची पुरणपोळी बनते, म्हणून केवळ पीठ खाल्ल्याने पुरणपोळी खाल्ल्याचा अनुभव येत नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, हातात कंकण दिसत आहे तरी आरसा पाहणे हे निर निरर्थ असते. अभंग क्रमांक शेहेचाळीस. करावी ते पूजा मनेची उत्तम, लौकिकाचे काम काय असे. कळावे तयासी कळे अंतरीचे, कारण ते साचे साच अंगी. अतिशया अंती लाभ किंवा घात, फळ देते चित्त बीजा ऐसे. तुका म्हणे जेणे राहे समाधान, ऐसे ते भजन पार पावी. अर्थ, देवाची पूजा करायची असेल तर मनोभावे करावे, चांगल्या प्रकारे करावे. येथे उगाचच पूजेचे साहित्य वगैरे ठेवून पूजा करायचा, लौकिक दाखवायचे, त्याचा काय उपयोग आहे? आपल्या अंतःकरणातील खरी पूजा ज्याला कळायला पाहिजे त्या देवाला आपल्या अंतःकरणातील खरा भक्तिभाव समजतो. कारण भक्ताच्या अंतःकरणातील सत्यभाव देव ओळखतो व तेच त्याला आवडते. काहीतरी उगाचच अगोचरपणे कर्म केले तर त्याच्यापासून एकतर लाभ तरी होतो किंवा घात तरी होतो. जसे बीज असेल तसे फळ मिळते, त्याप्रमाणे ज्या व्यक्तीच्या चिंतामध्ये जसे असेल तसे त्याला लाभ होतो. तुकाराम महाराज म्हणतात, ज्या भजनाने आपले अंतःकरण समाधान पावते असे भजन आपल्याला भवसागराच्या पलीकडे पोहोचवत असते. अभंग क्रमांक सत्तेचाळीस. नव्हे आरोणूक संसारा हाती, सर्वकाळ चित्ती हाची धंदा. देवधर्म सांडी पडिला सकळ, विषयी गोंधळ गाजतसे. रात्री दिस न पुरे कुटुंबाच्या समाधान, दुर्लभ दर्शन ईश्वराचे. तुका म्हणे आत्महत्या रे घातकी, थोर होते चुकी नारायणी. अर्थ, सदा सर्वकाळ संसाराची चिंता करतात, त्यांना क्षणभर सु क्षणभराची सुद्धा विश्रांती मिळत नाही. देवधर्म त्यांनी कोपऱ्यात टाकले आहे. संसारातील का कामपूर्तीसाठी जेव्हा हवे तेव्हा त्याचा उपयोग करतात. रात्रंदिवस कष्ट केले तर कुटुंबाचे समाधान होत नाही, त्यामुळे त्यांचे देवाकडे लक्ष जात नाही. तुकाराम महाराज म्हणतात, नारायणाविषयी त्यांची मोठी चूक होते. असे प्रापंचिक लोक स्वतःच स्वतःची हत्या करतात.